शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व ताईंना. दसऱ्याच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. आज जरा लवकरच उठले. उंबऱ्याची पूजा, तुळशीची पूजा आणि दारातली रांगोळी काढून घेतली. कलर अजून भरायचे आहे आणि मिस्टरांचे चालले हार बनवणं. गाड्यांची पूजा करायची आहे, कारण मुलं जातील गाड्या घेऊन. तुम्हाला पण दाखवते, त्यांनी सर्व हार बनवून ठेवले, अजून बनवताच आहे. झाले का हो बनवून?
झाले.
किती राहिले?
झाले सगळे.
दाखवा ना कसे बनवले, दाखवा की जरा.
हा आपल्या दाराचा.
गाळ्यांचे, टेम्पूचे आणि दाराला पण हार बनवला त्यांनी.
हे गाड्यांचे सगळे, हे गाड्यांचे भारी बनवले मस्त गाड्यांचे हे सगळे. आता ते मधले गुच्छे बनवतो.
बनवा, चला आवरा पटकन. गाळ्या धुवून झालेल्या आहे त्यांच्या. सकाळी सकाळी आंघोळ केली आणि पहिले गाळ्या धुवून घेतल्या. तोपर्यंत मी माझी घरातली पूजा करून घेतली. दारातली पूजा मी करून घेतली, उंबरठ्याची पूजा पण केली, हळदीचे लेपन केले, रांगोळी काढून घेतलेली आहे. रांगोळीमध्ये अजून कलर भरायचे आहे, ते नंतर भरते, कारण पहिले आता गाळ्यांची पूजा करायची. चहा ठेवलेला आहे मी, चहा घेते, मिस्टरांना पण चहा देते आणि भेटते तुम्हाला परत. देवपूजा अजून करायची.
दाराचा बांधू का?
हो, दाराचा बांधून घ्या. देवाची पूजा अजून करायची. देवपूजेला आज खूप वेळ लागणार आहे, त्यामुळे म्हटलं नंतर करते देवाची पूजा. या तुम्ही पण चहा पियाला. चहा माझा झालेला आहे, कपामध्ये गाळून पण ठेवला, त्यांना पण देते आणि मी पण घेते. चहा घ्या पहिले, नंतर बांधू. पाणी लागेल तुम्हाला.
आणि
बोला सर्व ताईंना चहा पियाला.
या ताई, दसऱ्याची हार्दिक शुभेच्छा माझ्याकडनं.
त्यांचं चालू आहे गाड्यांना हार बांधायचं काम. आवरलेलं पण नाही, तसेच हार बांधून घेता. मला म्हणली तू तुझी पूजा करून घे पहिले गाड्यांची, कारण मुलांना उशीर होतोय. ही माझी गाडी. खेडेगावामध्ये संध्याकाळी सोनं चोरायला जातात. सोनं चोरून आल्यानंतर प्रत्येक मंदिरामध्ये पाया पडून येतात व घरोघरी खेड्यांमध्ये सगळ्यांच्या घरी पाया पडण्यासाठी जातात. मोठ्या माणसांच्या पहिले पाया पडतात व त्यांचा आशीर्वाद घेतात. सिटीमध्ये तसे होत नाही आणि आमच्या इथं तर अजिबात असं होत नाही. फक्त आपले जे काही रिलेटिव्ह असतील त्यांच्याच इथं जातात. खेडेगावामध्ये पूर्ण गावामध्ये फिरतात. आम्ही आमच्या लहानपणी खूप फिरायचो.
अजूनसुद्धा खेड्यांमध्ये सोनं चोरण्यासाठी शेतामध्ये जातात. शेतामध्ये जे बांधाला बेट्याचं झाड असतं त्या झाडाला हळदी कुंकू वाहतात, दक्षिणा ठेवतात, त्या झाडाच्या पाया पडतात व त्या झाडाची जे पानं असतात ते पानं तोडायला सुरुवात करतात. अजूनसुद्धा खेड्यांमध्ये ही पद्धत आहे. सकाळपासून तुम्हाला आता भेटत आहे. सकाळी गाळ्यांची पूजा करून घेतली, देवाची पूजा केली, त्यानंतर काही दुसरे शूट घेतले नाही कारण मला 2 ब्लाऊज अर्जंटमध्ये द्यायचे होते, ते ब्लाऊज शिवले. सकाळपासून तुम्हाला आता भेटत आहे कारण वेळच मिळाला नाही. स्वयंपाकाचे पण काही शूट नाही घेतले. सकाळी फक्त भाजी आणि चपाती केली होती, गाळ्यांची पूजा करून घेतली आणि ज्या मशिनी वगैरे आहे त्यांची पण पूजा करून घेतली सकाळीच. त्याचे काही शूट घेतले नाही, त्यामुळे तुम्हाला काही दाखवू शकत नाही. आणि एका कस्टमरच्या अर्जंटमध्ये मला 2 ब्लाऊज द्यायचे होते, ते ब्लाऊज शिवले, ते ब्लाऊज शिवून झाले आणि दिले पण. आता करते संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. मी काही पोळ्या करणार नाही कारण मुलं म्हणली सारखं सारखं गोड नको, गणपतीला पण केल्या होत्या. बघते आता परत एकदा विचारते काय करू ते आणि करते. दिवाबत्तीचा पण वेळ झालेला आहे, आता संध्याकाळचे 6 वाजले आणि मी सकाळी फ्रीजमधून साय बाहेर काढून ठेवलेली आहे, त्याचे पण तूप करायचे आहे. बघते लोणी काढून घेते आणि तूप तापवायला ठेवते. आणि जी सकाळी रांगोळी काढलेली होती त्यामध्ये कलर भरायचे होते, ते कलर पण मी भरून घेतले, दाखवते तुम्हाला पण. नेहमीचीच रांगोळी आहे, गायत्री पद्म. सकाळी मी साय काढून ठेवलेली होती, त्याचा आता लोणी काढून घेते. मिक्सरमध्ये नाही काढत मी, रवीनेच काढते कारण पटकन होते. मिक्सरमध्ये जर काढलं तर मिक्सरचं भांडं पण घासायला पडतं आणि खूप भांडे पडतात, त्यामुळे मी पटकन असंच करते दरवेळेस. 5 ते 6 मिनटं लागतात, केव्हा केव्हा 10 मिनटं पण लागतात. पटकन घेते. हे बघा छान आपलं वरती आलेलं आहे. आपण जसं जसं फिरवत जाऊ तसं तसं याचा असा गोळा बनत जातो. गोळा बनत गेला की खूप जड जातं ते फिरवायला, लगेच आपल्याला जाणवतं. आणि हो, आज तुम्हाला किचनमध्ये बदल वाटत असेल कारण मी काय केलेलं आहे, असा बदल मी करत असते 2-3 महिन्यातून किंवा जेव्हा माझ्या मनाला वाटेल त्यावेळेस. हे जे स्टँड आहे हे मी फ्रीजवरती ठेवलेलं होतं, ते आज मी इथं ठेवलं. पहिले पण मी इथंच ठेवलेलं होतं, पण मी असा बदल करत असते तर मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे. आणि जो फ्रीज आपला इथे होता तो फ्रीज पण मी पलीकडे घेतलेला आहे. असं माझं चालूच असतं काहीतरी.
आणि जे आपण परवा जे कुमारिका भोजन केलं, कढईमध्ये तेल उरलेलं होतं, मी ते तेल काढून ठेवलेलं होतं या भांड्यामध्ये. हे चपाती लावायसाठी मी हे भांडं वापरते, म्हणजे यात तेल घेते मी चपात्यांसाठी. त्यातलं पूर्ण तेल स्ट्रेमध्ये सांडलं. ज्या स्ट्रेमध्ये मी मिक्सर ठेवलेला आहे त्या स्ट्रेमध्ये सांडलं. मिक्सर पण आज मी घासून घेतला. स्वयंपाक झाला आणि स्वयंपाकाच्या भांड्यांसोबत मिक्सर घासून घेतला, स्ट्रे पण घासून घेतला आणि परत जसं आहे तसं ठेवून पण दिलं. असे घरातले कामं काहीतरी वाळत असतात. घरामध्ये तूप शिल्लक नाही, थोडंच तूप आहे. तूप लागेल म्हणून मी आज तूप करते, नाहीतर मी हे असंच ठेवून पण दिलं असतं, उद्या करता आलं असतं, कारण आता दिवाबत्तीची पण वेळ झालेली आहे. घेते पटकन करून. हा सर्वांना मला एक सांगायचे होते. आज सकाळी जेव्हा मी ही समई लावली त्यावेळेस ही समई पूर्ण काळी झाली. तेल तर तेच आहे, पण काय माहिती वातीमध्ये कापूसमध्ये फरक काय पडला असेल, त्यामुळे पूर्ण असं जळून त्या वाती राख होऊन गेली. गणपतीच्या वेळेस पण असंच झालेलं होतं. आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा लावते आणि आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा लावते. रोज 2 दिवे मी लावते. कसल्या वाती आहेत काय माहिती, पूर्ण पेट घेतात. दोन्ही दिव्यांमध्ये तेल तर एकच आहे, वातीचा फरक पडला. ही जी वात आहे ही दुसरी आहे आणि या समईमध्ये जी वात लावलेली आहे ही आता नवीन पॅकेट आणलेलं आहे. सकाळी पण असंच झालं होतं. संध्याकाळी सोनं चोरून आल्यानंतर कपाळाला कुंकू लावतात, आरती करतात आणि पाया पडतात. अशी पद्धत आमच्याकडं आहे. कोणाकोणाकडं आहे अशी पद्धत अजूनसुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. डाळ भिजवलेली आहे, मुंगाच्या डाळीचे करणार आहे भजे. आमच्याकडे याला मुंगवळे म्हणतात. मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. त्यामध्ये टाकते हिरवी मिरची, लसूण आणि जिरं. मी बनवणार आहे पनीरची भाजी. पनीरच्या भाजीसाठी लसूण, टोमॅटो कापून घेतलेला आहे, कांदा कापून घेते. याचं वाटण बनवते. विकत आणलेलं आहे पनीर. आमच्या बिल्डिंगमध्ये सत्यनारायणाची पूजा आहे. मी वाटण वाटून तसंच ठेवलं, जाऊन येते पूजेला, नंतर बनवते. चला आम्ही जातोय पलीकडच्या बिल्डिंगमध्ये, सत्यनारायणाची पूजा आहे, दर्शनाला जातोय. चला तुम्ही पण आमच्यासोबत. आले प्रसाद घेऊन.
भाग्यश्रीला जायचं होतं बाहेर, ती खालच्या खालीच बाहेर गेली. आणि अश्विनीला गाडीची पूजा करायची आहे, ती पण गेली तिच्या घरी, कारण तिची गाडीची पूजा राहिलेली आहे. तिचे मिस्टर कामाला गेलेले होते, आता 8:30ला आलेले. चला मी पण करून घेते माझा स्वयंपाक, माझा पण स्वयंपाक राहिलेला आहे. 8:30ला म्हणते, सॉरी 7:30ला आले ते, आता 7:45 वाजले. हे बघा, मी मिक्सरमध्ये वाटण वाटता वाटता तसेच निघून गेले होते, वाटायचं तसंच ठेवलं. इथं पनीर पण काढून ठेवलेलं आहे. घेते पटकन भाजी टाकते. तसा तर दुपारचा स्वयंपाक आहे, शेपूची भाजी आणि चपात्या. पनीर मी भाजीमध्ये तसंच टाकणार आहे. जर तळून घेतलं तर एखाद्या वेळेस ते असं लबरागत होतं, पटकन तुटत नाही, मऊसूत असं राहत नाही, त्यामुळे मी भाजीतच टाकते. ज्यावेळेस रशाला उकळी येते त्यावेळेस मी पनीर टाकते. आणि भाजीसाठी गरम पाणी पण करून घेतलेले आहे. तेल तापायला ठेवले. तेल तापल्यानंतर त्यामध्ये वाटलेला मसाला टाकला, 1 चमचा मिरची पावडर टाकली आणि पनीर मसाला टाकला. 2 मिनटं छान परतवून घेतले. मी जास्त पातळ नाही करणार, थोडी ग्रेव्ही ठेवणार आहे. हे काही पनीरची भाजी खात नाही, कारण मुलं आणि मीच आहे, आम्ही तिघंच आहे पनीरची भाजी खाणार आहे. त्यांना पनीरची भाजी आवडत नाही. मुंगवाळ्यांसाठी जी डाळ वाटून घेतलेली आहे त्यामध्ये हळद घालते, हिरवी मिरची आपण वाटलेली आहे, वरून बारीक चिरून घेतलेला कोथिंबीर, थोडासा सोडा, मीठ आणि बारीक चिरून घेतलेला कांदा घालते. जे सकाळी चपात्यांसाठी पीठ मळलेलं होतं त्यातलंच पीठ मी ठेवलेलं आहे, त्याच्यात चपात्या बनवणार आहे. आता किचन वाटा आवरून घेते, म्हणजे जास्त पसारा होत नाही स्वयंपाक करताना. असा जर पसारा बघितला तर खूप चिडचिड होते माझी. त्या पसाऱ्यामध्ये मला स्वयंपाकच सुचत नाही कसा करावं. नैवेद्यासाठी थोडासा शिरा बनवणार आहे. तसा पण शिरा आमच्या सौरभला खूप आवडतो. ती वाटी आहे, या वाटीने मी रवा घेते. 1 वाटी रव्यासाठी 1.5 वाटी साखर वापरते मी, म्हणजे 1.5 वाटी साखर टाकते 1 वाटी रव्यासाठी, कारण त्याला गोड खूप आवडतं. लालसर होईपर्यंत रवा भाजून घेते. साईडला आपली पनीरची भाजी पण होती आहे. रव्याला पण आपला कलर आलेला आहे. रवा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. म्हणजे मी अशाच पद्धतीने भाजते.
रवा छान भाजल्यानंतर त्यामध्ये मी 1 कप दूध आणि अर्धा कप पाणी ओतले, कारण दूध माझ्याकडे कमी होते. दुधामध्ये छान परतल्यानंतर त्यामध्ये 1.5 वाटी साखर टाकली. भाजी आपली झालेली आहे. अजिबात पनीर असं लबरागट कडक झालेलं नाही, तुम्हाला दाखवते मी. बघा, मऊसूत झालेलं आहे, लगेच तुटतं. काही काही वेळेस काय होतं, पनीर असं लबरागत खूप कडक होतं. भाजीला तरी पण छान सुटलेली आहे. झाकण ठेवते. किचन ओट्यावरती पसारा तसाच ठेवला, भांडे जमा करून ठेवली. किचन ओट्यावरती फक्त एक कपडा मारला गॅसच्या शेगडीवरती. यांना म्हणलं चला आपण दर्शनाला जाऊ, तर नको म्हणले. सागर म्हणला चल मम्मी आपण जाऊ. सागर आणि मी गेलो. जी देवी बसलेली असते दुर्गा माता, तिचे दर्शन घेऊन आलं. दरवर्षी तर जाते, पण यावर्षी एक दिवस पण वेळ नाही मिळाला, म्हणून आता गेले. आता रात्रीचे 10 वाजलेले आहेत. तसेच शंकराच्या मंदिरात पण जाऊन आले. तिथं काही सागरने मला शूट घेऊ दिलं नाही. नको, मुलं घेऊ देत नाही असं बाहेर अजून म्हणतात, नको मम्मी नको घेऊ. आणि आज खूप थकल्यासारखं वाटतं आहे. अजून जेवायचं आहे मला. सौरभ आमचा बाहेर गेलेला आहे जेवायला. सागरचं आणि त्यांचं जेवण झालेलं आहे. चला आता मी पण घेते जेवण करून आणि नंतर भांडे घासते. झोप पण यायला लागली आज मला. आजचा ब्लॉग इथंच संपवते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ पाहिल्यानंतर एक लाईक जरूर करत जा ताईंनो.